सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय तेवीसमध्ये स्वागत. मित्रांनो, अध्यायाला सुरुवात करूयात. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ व मीननाथ हे तिघे सौराष्ट्राहून जे निघाले ते तेलंगण, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ अशी तीर्थयात्रा करत वाल्मिकी ऋषींचे स्थान असलेल्या गर्भगिरीच्या वाटेस लागले. या प्रवासात त्यांना महाभयंकर आणि निर्जन्य अरण्य लागले. ते पाहून मच्छिंद्रनाथ दचकले. श्रीराज्यातून निघताना मैनाकिनीने आपल्या झोळीत सोन्याची वीट ठेवलेली आहे हे त्यांना माहीत होते. वाटेत कोणी चोर टपकल्यास ती वीट हातची जाईल अशी त्यांना धास्ती वाटत होती. वास्तविक मच्छिंद्रनाथांना अपाय करण्याची कोणाची शामत होती का? नव्हतीच. पण गोरक्षनाथांच्या अंगात लोभाचे प्राबल्य किती आहे हे पाहण्यासाठी ते भयाचा अभिनय करीत होते. मार्गाने जाताना ते गोरक्षनाथाला म्हणाले की, गोरक्षनाथा, हे अरण्य पाहून मला तर धडकीच भरली आहे. येथे आपल्याला कोणी लुटले तर आपण काय करणार? येथून सुखरूप बाहेर पडले म्हणजे मिळवलं. ते ऐकून गोरक्षनाथांना नवल वाटलं. गोरक्षनाथांकडे काहीतरी द्रव्य असावे, म्हणजे सोनं असावे अशी त्यांना शंका आली. काही अंतर गेल्यावर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना म्हणाले की, तू माझी झोळी घेऊन या मीननाथासह पुढे माझी वाट पहा. शौचादी विधी लवकर उरकून मी येतोच. गोरक्षनाथांनी त्याची झोळी घेतली आणि मीननाथाला खांद्यावर घेऊन पुढे निघाले. झोळीच्या वजनाने झोळीच्या वजनाने आत काहीतरी जाड वस्तू असली पाहिजे असे वाटून गोरक्षनाथांनी ती पाहिली उघडून तर आतमध्ये सोन्याची वीट गोरक्षनाथांना दिसली. ती पाहून, अच्छा, ह्यामुळेच आपले गुरु चिंतेत पडले आहेत असे म्हणून त्यांनी ती वीट फेकून दिली आणि तेवढाच एक दगड झोळीत ठेवून पुढे निघाले. एका पुष्करणीपाशी थांबल्यावर काही वेळाने मच्छिंद्रनाथ तेथे पोहोचले व आपली भी भीती भीती व्यक्त करत म्हणाले की, मी कधीपासून तुला या अरण्यात काहीतरी भय आहे असे विचारत आहे, पण तू काही बोलतच नाही. मी निर्भय प्रवास करावा असे तुला वाटत नाही का? तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, गुरुजी, आता भीती कसली? भीतीचे कारण केव्हाच मागे पडले. त्या उत्तराने मच्छिंद्रनाथांच्या मनात गोरक्षाने आपल्या झोळीतील वीट सोन्याची फेकून दिली की काय अशी शंका आली. काही वेळाने गोरक्षनाथांकडील झोळी स्वतःकडे येताच मच्छिंद्रनाथांनी ती चाचपडून पाहिली आणि विटेऐवजी एक दगड दिसताच मोठमोठ्याने रडून एकच आकांत करू लागले. इकडे तिकडे धावू लागले, जमीन उकरू लागले, कपाळ बडवीत गोरक्षनाथांना दोषीने देऊ लागले. पहा मित्रांनो, नाथांची जी लीला आहे ती किती अगम्य आहे. मच्छिंद्रनाथांनी देखील आता कशी आकांत केला आहे आणि कशी इकडून इकडे पळत आहेत. आणि आपण याचं जिवंत उदाहरण देखील कलियुगात पाहू शकता की एखाद्या स्त्रीचा जर अगदी छोटासा दागिना जरी हरवला तर ती स्त्री किती कावरी बावरी होते. तशाच प्रकारची जी ॲक्टिंग आहे ती इथे मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांसमोर करत आहेत.
आणि इकडे तिकडे धावू लागले. कपाळ बडवीत गोरक्षनाथांना दूषणे देऊ लागले. स्त्रिया देखील आजकाल असंच करतात की काही हरवलं की त्यांच्या नवऱ्याला किंवा घरातील व्यक्तींना त्या आरोप करू लागतात की मी तर इथंच ठेवले होते, तुम्हीच घेतले असेल, कुठे ठेवले असेल. गोरक्षनाथांनी त्यांना सवरण्याचा समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोणत्याही उपायाने त्यांची तगमग शांत होणार नाही हे लक्षात येताच सिद्धयोगाच्या बळावर संपूर्ण गर्भगिरीस त्यांनी सोन्याचा केला आणि म्हणाले की गुरुदेव, एका विटेची काय कथा, आपणाला आता हवे तेवढे सोने घ्या. तेव्हा गोरक्षनाथांची ती अद्भुत किमया पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांना प्रेमाने थोपटले. म्हणाले, अरे तू माझी सर्वश्रेष्ठ ठेव आहेस, मला या सोन्याची काहीच गरज नाही. आपल्या गुरुचे सतत बदलणारे भाष्य पाहून गोरक्षनाथ तर थक्कच झाले. ते म्हणाले, मग आतापर्यंत त्या सुवर्ण विटेचे ओझे कशासाठी बाळगले ते तरी सांग. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की आपल्या देशात गेल्यावरती वीट विकून समाराधना घालावी, साधू संतांना औजन द्यावे असे माझ्या मनात होते, म्हणून मी तिचे ओझे बाळगत होतो. त्यावर गोरक्षनाथ म्हणाले, एवढेच ना, तुमचा हा हेतू मी पुरवतो. आणि दुसऱ्या क्षणी ते कामाला लागले. त्यांनी गंधर्व मंत्राने चित्रसेन गंधर्वाला बोलावून घेतले आणि म्हणाले की तू गंधर्वाला पाठवून जगातील ऋषी मुनी संत सज्जन संन्यासी देव यक्ष यादी सर्वांना येथे बोलवून आणि येथे मोठा भोजन समारंभ करायचा आहे. गोरक्षनाथाच्या गोरक्षनाथांच्या आज्ञेवरून चित्रसेनाने दशदिशांना दूत पाठवले. त्यांच्या निमंत्रणानुसार ब्रह्मा, विष्णू, महेश्वर, श्रेष्ठ ऋषी, स्वर्गातील देव, गण, गंधर्व, किन्नर, अष्टवसू आदी सर्व प्रज्ञावंत कनकवीर कनकगिरीवर आले. त्यांच्या उपस्थितीने सर्व परिसर गजबजून गेला. उपरिचर वसू कडून मैनावतीचे क्षेमकुशल कळताच मच्छिंद्रनाथांना खूप बरे वाटले. मग गोरक्षनाथांनी अष्टसिद्धी, सप्त सटव्या, जलदेवता, गंधर्व, अष्टवसू, अष्टभैरव, शंकर, अप्सरा व किन्नर यांना वेगवेगळी कामे वाटून देऊन समारंभाची चोख व्यवस्था केली. त्यामुळे हा त्या आनंद उत्सवात उपस्थित सर्व मान्यवर संतुष्ट होऊन गोरक्षनाथांची वाहवा करू लागले. त्या प्रसंगी गहिनीनाथ गहिनींची गहिनीनाथांची आठवण होऊन गोरक्षनाथांनी सुलोचन गंधर्वास कनकगिरीस पाठवले. तो मधुविप्र त्याची पत्नी व सात वर्षांच्या गहिनीस घेऊन आला. मच्छिंद्रनाथांनी त्याचे कौतुक करून त्यांची सर्वांची ओळख करून दिली. तेव्हा शंकर म्हणाले की निवृत्तीनाथ अवतारात हा माझ्यावर अनुग्रह करील, तेव्हा याला आताच अनुग्रह देऊन सर्व विद्यामध्ये पारंगत व अधिकार संपन्न करून ठेवा. तेव्हा मच्छिंद्रनाथांच्या सूचनेवरून गोरक्षनाथांनी गहिनीच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून त्याला ब्रह्मपरायण केले. या अनुग्रहामुळे समाराधनेच्या त्या उत्सवास अधिकच रंगत आली. एक महिनाभर हा समारंभ चालला होता. समारंभाच्या सांगतेच्या वेळी गोरक्षनाथांनी सर्व मान्यवरांना वस्त्र द्रव्याधिकांनी उत्तम सन्मान केला. नाथांच्या आदरातिथ्याने संतुष्ट झालेली सर्व मंडळी आपापल्या स्थानी निघून गेली. मच्छिंद्रनाथांनी अभ्यास करून घेण्यासाठी गहिनीनाथांना तेथे ठेवून घेतले आणि मीननाथाला उपरिचर वसूंच्या मार्फत सिंहलद्वीपातील मैनाकिनीकडे पाठवले. मग गहिनींचा अभ्यास होईपर्यंत उमानाथही तेथेच राहिले. आजही गिरीदेवतेच्या रूपात ते तेथेच वास्तव्यास असून त्यांना म्हातारदेव म्हटले जाते. पहा श्रोते, मी इथे तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आत्ता देखील आपण इथे स्पष्ट वाचले आहे, इथे स्पष्ट उल्लेख आहे की भगवान शंकर हे स्वतः तेथेच थांबलेले आहेत. आणि ही जे ठिकाण आहे, गहिनींचा अभ्यास होईपर्यंत उमानाथ तेथेच राहिले. आजही गिरी देवतेच्या रूपात ते तिथेच वास्तव्यास असून त्यांना म्हातारदेव म्हणतात. तर ही जे ठिकाण आहे ते म्हणजे आहे वृद्धेश्वर. हो श्रोते, वृद्धेश्वर या ठिकाणीच महादेव आजही आहेत आणि त्यांना तिथे म्हातारदेव या नावाने देखील ओळखले जाते. गर्भगिरी सोडताना आणि ह्या ज्या रांगा आहेत, मढीचा जो डोंगर आहे तो झाला, मच्छिंद्रनाथांची जी संजीवन समाधी आहे, हा सर्व गर्भगिरीचाच परिसर आहे. गर्भगिरी सोडताना कुबेराने त्यांच्यावर अदृश्यास्त्राची योजना केली, त्यामुळे त्या पर्वताचा सुवर्णवर्ण झाकोळून गेला. गोरक्षनाथांनी गर्भगिरीवर एक वर्ष वास्तव्य केले. त्या अवधीत गहिनींचे अध्ययन संपल्यावर त्यांना कनकगिरीस मधुविप्राकडे पाठवले आणि आश्रमाच्या आश्रमाच्या रक्षणार्थ सटव्यांची योजना करून गोरक्ष तीर्थयात्रेस निघून गेले. श्रोते हो, आजचे वाचन आपल्याला थोडेसे जास्त असणार आहे, त्यामुळे सकाळी पाच वाजताच मी या अध्याय वाचनाला सुरुवात केलेली आहे. आणि जसे की मी देखील मनुष्य आहे, त्यामुळे मला देखील जांभळी येणे साहजिक आहे. तर माझ्याकडून कधी जर मला जांभळी आली तर आपण समजून घ्या की चुकून होत आहेत या गोष्टी. कोणतीही व्यक्ती अध्यात्माच्या बाबतीत चेष्टा करत नाही, त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की आपण ती गोष्ट समजून घेताल. कारण काही जणांच्या कमेंट्स देखील येतात की जांभळी येत आहेत आणि तरीही तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करत असतात. पण प्रत्येक वेळेस व्हिडिओला थांबवणे आणि इतक्या चांगल्या कथेचा मध्ये अडचण आणणे, विघ्न निर्माण करणे हे मला देखील आवडत नाही. त्यामुळे मी तो व्हिडिओ कंटिन्यू करत असतो आणि त्यामधला अडथळा जो आहे तो थोडासा टाळत असतो. फक्त आपण थोडंसं शांततेने लक्षपूर्वक जर कथा ऐकल्या तर आपल्याला सर्व या कथा ज्या आहेत नवनाथांच्या त्या लक्षात येतील आणि हे अतिशय सुंदर असा हा जो नवनाथांचा प्रवास आहे तो आपल्याला समजेल, उमजेल आणि यामधून आपल्याला नक्कीच शिकायला मिळेल आणि नवनाथांची जी कृपा आहे ती आपल्यावरती होत राहील आणि आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, संपन्नता, ऐश्वर, शांती निर्माण होईल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, नवनाथांचा प्रचार करा, प्रसार करा. या सोशल मीडियाच्या युगामध्ये भर धावपळीच्या युगामध्ये आपल्याला व्हिडिओला शेअर करणे काही अवघड नाही. आपल्याला काही घराच्या बाहेर जाऊन प्रचार करायची गरज नाही. आपण जर हा व्हिडिओ फक्त पाच जणांना, दहा जणांना व्हॉट्सअप ग्रुपला शेअर केला तरी देखील नवनाथांच्या लक्षात येईल की तुम्ही प्रचार प्रसारात त्यांना मदत करत आहात आणि त्यांचे वास्तव्य आजही आपल्या जवळपास आहे हे विसरू नका. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.